ऑपरेशन परिवर्तन मोहिमेअंतर्गत सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या वतीनं मोठी कारवाई करण्यात आली.
पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण अतुल कुलकर्णी यांनी पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सोलापूर ग्रामीण जिल्ह्याचा पोलीस अधीक्षक पदाचा पदभार स्वीकारल्यापासून ऑपरेशन परिवर्तन या मोहिमेअंतर्गत पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सोलापूर ग्रामीण उपविभाग संकेत देवळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांनी ऑगस्ट दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत विशेष मोहीम राबवून पोलीस ठाण्याकडील पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदार यांच्यासह सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात चोरून अवैधरित्या चालणाऱ्या दारूच्या हातभट्ट्या आणि दारूची विक्री करणाऱ्यांविरुद्ध छापा कारवाई केली आहे. चोरून अवैधरित्या देशी दारूच्या हातभट्ट्यावर आणि दारू विक्री करणाऱ्यांविरुद्ध केलेल्या कारवाईत एकूण एक कोटी पस्तीस लाख बत्तीस हजार चारशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. यामध्ये गुळ मिश्रित रसायन हातभट्टी दारू, प्लास्टिक बॅरलमध्ये भरून ठेवलेली गावठी हातभट्टी दारू, हातभट्टी दारू तयार करण्याकरता लागणारं साहित्य, तसंच अवैधरित्या दारूच्या हातभट्ट्या उद्ध्वस्त करून प्लास्टिक बॅरल जागीच फोडून त्यातील गुळ मिश्रित रसायन जागेवरच नष्ट करण्यात आलंय. चोरून हातभट्टी दारूची विक्री करणाऱ्यांकडून तीन हजार दोनशे पंच्याऐंशी लिटर हातभट्टी दारू आणि दारूची विक्री करणारे यांच्याकडून सहाशे अडोतीस देशी विदेशी दारूच्या बाटल्या हस्तगत करण्यात आल्या आहेत. चोरून अवैध दारूच्या हातभट्ट्या आणि दारूची विक्री करणाऱ्या एकूण एकशे चव्वेचाळीस इसमांविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये एकूण एकशे एक्केचाळीस गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.